नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे इंग्लिश ग्रामर. व्हिडिओ नंबर 5मध्ये आपण काही इंग्लिश ग्रामरच्या IBPS पॅटर्नप्रमाणे सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात.
प्रश्न पाहूयात. 46 नंबरचा क्वेश्चन आहे. या अगोदर आपण पार्ट 1मध्ये इंग्लिशची तयारी कशी करावी, पार्ट 2मध्ये 15 प्रश्न, पार्ट 3मध्ये 15 प्रश्न आणि पार्ट 4मध्ये 15 प्रश्न पाहिले आहेत. हा पार्ट 5 आहे, ज्यामध्ये आपल्याला परत 15 प्रश्नांवरती चर्चा करायची आहे. प्रश्न आहे की change into indirect speech. The painter said comma into inverted comma what a fine painting it is, inverted comma close आणि एक्सक्लेमेशन मार्क. मग आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स जर असेल तर कंजक्शन म्हणून दॅटचा वापर होतो. मग बघा, the painter exclaimed इथपर्यंत चारही वाक्य सारखे आहेत, म्हणजे कट व्हायचा काही प्रश्नच नाही. मग आता दॅट हे उत्तर येऊ शकतं, व्हॉट येत नाही, विथ जॉय how येत नाही, आणि दॅट आलं आहे उत्तर येऊ शकतं, पण लगेच पुन्हा व्हॉट आलं आहे, कंजक्शन WH word येत नाही. म्हणजेच आपलं उत्तर झालं पर्याय फर्स्ट. आता आपण बाय रूल पुन्हा एकदा बघूयात. The painter सेडचं झालं exclaimed, comma into inverted comma remove झाला, तिथे आलं कंजक्शन that, इटला it, इटचं झालं वॉज, अ फाईनचं इथे काय आहे, अ आहे ना, तर काय झालं व्हॉट जाऊन तिथं आलं व्हेरी, फाईनला फाईन, पेंटिंगला पेंटिंग. म्हणजे आपलं उत्तर झालं the painter exclaimed that it was a very fine painting. पर्याय 1 हे आपलं बरोबर उत्तर आहे. Despotism means rule of person. आता डेस्पोटिझमचा अर्थ होतो जुलुमशाही, दडपशाही, हुकुमशाही, म्हणजेच काय, ॲब्सोल्यूट ऑथॉरिटी, एकाधिकारशाही, एकाधिकार सत्ता. ओके, इतर पर्याय बघूयात. रूल ऑफ वन पर्सन, त्याला आपण म्हणू ॲटोक्रसी, एकाधिकारशाही. पॉलिसी ऑफ फेवरेटिझम, नेपोटिझम, भाचेवाद. गव्हर्नमेंट बाय the wealthy, त्याला प्लुटोक्रसी म्हणू, धनिकशाही. ओके, पुढील प्रश्न आहे आपला, choose the correct suffix to complete the following word. Favourite. आता फेवरेट वाचल्या वाचल्या असं वाटतं फेवरेट AT येईल, पण नाही, तो फसवा पर्याय. फेवरेट ITE बरोबर आहे, बरोबर आहे, ज्याचा अर्थ इतरांपेक्षा अधिक आवडता. म्हणजे आपलं आपण म्हणतो ना, is my favourite, एखादं फूड असेल, काय गोष्ट असेल, तर स्पेलिंग बघा FAVOURITE, याला सफिक्स जोडायचं आहे.
He is believed to be a very industrious worker. The synonym of the word industrious is. Industrious म्हणजे उद्योगी, मेहनती. सक्सेसफुल यशस्वी, तसं नाही होणार. पंक्च्युअल म्हणजे वक्तशीर, तसं नाही होणार. डिलिगंट बरोबर. डिलिजंट म्हणजे काय <clears throat> तर मेहनती, उद्योगी, हा झाला सिनोनिम. सेन्सिबल म्हणजे शहाणा, जाणता. ओके, चला पुढे बघूयात. Choose the correct option. Date, a particular day of the month. Date, a romantic meeting with the boyfriend or a girlfriend. मग आता उच्चार तर सारखाच आहे, डेट उच्चार तर सारखाच आहे, डेट स्पेलिंग पण सारखी. याला म्हणायचं होमोनिम पॅरोनिम्स, जिचे उच्चार आणि स्पेलिंग सारखे असतात परंतु अर्थ वेगळे असतात. कधी कधी उच्चार सारखे असतो पण स्पेलिंग वेगळी असते, अर्थ वेगळे असतात. मग आता डेट म्हणजे particular day of a month, बरोबर आहे ना? आपण म्हणतो आजची डेट काय. आता date romantic meeting with a boyfriend or girlfriend, बरोबर आहे. ज्याला रोमॅन्टिक मीटिंग म्हणतात त्याला पण डेट म्हणतात, बरोबर आहे. म्हणजेच both A and B are correct होणार आहे. <clears throat> पुढे आहे की finding myself short dash dash money I wrote dash dash my uncle dash dash help, fill in the blanks. आता थोडंसं तर्क लावायचं आहे की काय काय होईल. Short money wrote my uncle help. आता आपण पाहतो short of money, short of money पैशाची कमी, बरोबर आहे. शॉर्ट विथ मनी असतं का? पैशाच्या कमीसोबत नाही. शॉर्ट ऑफ मनी होऊ शकतं, शॉर्ट इन मनी नाही, शॉर्ट ऑफ मनी होऊ शकतं. म्हणजे ऑफ ऑफ तर दोन्ही पर्याय टू टू आहे, म्हणजे हे तर बरोबरच झालं, रोट टू. आता अंकल अबाउट हेल्प का अंकल फॉर हेल्प, तर फॉर हेल्प. 4 नंबरचं उत्तर बरोबर येणार आहे. म्हणजे इथं एकाच प्रश्नात तुम्हाला 3 प्रिपोजिशन वापरायचे होते. Finding myself short of money I wrote to my uncle for help. <clears throat> पुढचा प्रश्न पाहायचा आहे. Choose the word is misspelled. Embarrassment, embarrassment बरोबर आहे, येते लक्षात. इन्करेजमेंट बरोबर आहे. पार्लमेंट नाही, एक वर्ड इथं गहाळ आहे, एक अल्फाबेट इथं PARLIA पाहिजे होतं, तेव्हा पार्लमेंट झालं असतं. म्हणजेच ऑप्शन 2 हे आपलं उत्तर आहे, संसदेची स्पेलिंग. इम्बॅरेसमेंटचा अर्थ काय होतो? पेच, अडचण, गोंधळ. इन्करेजमेंट म्हणजे प्रोत्साहन, उत्तेजन. डिसअपॉइंटमेंट म्हणजे निराशा, पण ही स्पेलिंग बरोबर.
Give antonym of ancient आणि नॉयसी. अँशियंटचा अर्थ होतो बघा प्राचीन आणि नॉयसी म्हणजे गोंगाटाचा, गोंगाट करणारा. अँटोनिम्स विरुद्धार्थ पाहिजे. मग अँशियंटचा विरुद्धार्थ काय आहे? प्रेझेंट आणि पीस. पण बघा प्रेझेंट म्हणजे सद्यस्थिती, मग आता अँशियंटला तो प्रॉपर होणार नाही. पीस शांत होऊ शकतो, पण शांत आणि शांतता, शांतता प्रिय असं म्हणून प्रॉपर होईल modern. Ancient, modern, noisy, peaceful, शांतता प्रिय. इतर अर्थ बघू आपण. प्रेझेंटली सध्या, पीसफुली शांततेने, करंट म्हणजे चालू, काम, काम म्हणजे शांत. पुढील प्रश्न पाहायचा आहे. <clears throat> Which are grammatically correct sentence? If you will work hard, you will certainly succeed. If you would you have work hard, you will have succeed. If you saw him, you would recognize him. Had you seen him, you would have recognized him. इफचे चार नियम आहेत. 2 नंबरच्या पार्ट 2मध्ये आपण ते डिटेल घेतलेले आहेत, त्यामुळे आता रिपीट घेत नाही, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. इथे बघा इफच्या वाक्यामध्ये विल येत नाही म्हणून पहिलं रॉंग झालं. इफच्या वाक्यामध्ये वूड have worked अशा प्रकारची रचना येत नाही आणि पुढे लगेच पुन्हा वूड have succeed या प्रकारची रचना होत नाही म्हणून पहिलं गेलं, दुसरंही गेला. If you saw हिम, इफच्या वाक्यात V2 येतो, पुढे वूड आणि काय म्हणतात V1 बरोबर आहे, सी बरोबर आहे. वूड have seen हिम म्हणजे पास्ट परफेक्ट आणि पुढे आहे वूड have recognised V3 बरोबर, म्हणजे सी आणि डी बरोबर आहे. ऑप्शन होईल आपला बी. ओके, इफचे चार नियम आहेत, पार्ट 2मध्ये डिटेल DTP सहित समजून सांगितलेले आहेत. 55 नंबरचा क्वेश्चन बघा. <clears throat> A sentence is broken into 4 parts. Choose the part which is a mistake or word not quite appropriate. The two best things about the party was the food and the music. वाचलं कीच कळते, टू बेस्ट थिंग म्हणले ना, मग इथे वॉज येणार नाही ना, इथे काय येईल वेअर, कारण टू थिंग आहे ना, अनेक वचन आहे, म्हणून ओनली सी is wrong किंवा तिथं ॲप्रोप्रिएट नाही. Select the most appropriate meaning of the given idiom. Call it a day. आता कॉल it a day मधचा अर्थ होतो decide or agree to stop working or doing something. बंद पुकारणे, सरळ सरळ स्टॉप वर्किंग ऑर समथिंग. पुढे आहे 57 number. Part of a sentence are given below jumbled order. <clears throat> Jumble order आहे, मग आता रिअरेंज करायचं आहे. मग पूर्ण वाचल्यानंतर आपल्याला कळतं की बी नंबरला तो 3 नंबरचा पर्यायामध्ये रिअरेंज होईल. सुरुवातीला येईल B. Silk production remain confined to China until the Silk Road opened at some point during the latter part of the first millennium BC, though China maintained its virtual monopoly over silk production for another 1000 years.
Select the option that expresses the given sentence in passive voice. His rude behaviour disappointed me. आता सरळ सरळ आहे, काय आहे? डिसअपॉइंटेड चा अर्थ होतो मी निराश झालो आणि मीचं काय होईल? सरळ सरळ आय. मग आता I was disappointed. मग आता डिसअपॉइंटेड विथ च्यासोबत, कशासोबत? त्याच्या वर्तनासोबत. पर्याय 1 आपलं उत्तर होणार आहे. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. If he had studied, मग he had studied म्हणजे पास्ट परफेक्ट. मग चौथं स्ट्रक्चर वापरायचं आहे. जर पास्ट परफेक्ट असेल इफच्या क्लॉजमध्ये तर पुढच्या क्लॉजमध्ये काय येईल? Subject plus would plus have plus V3, बरोबर. ऑप्शन नंबर 1 आपलं उत्तर होणार आहे. Tomorrow is Monday, add question tag. सरळ सरळ आहे, isn't it. Option number first आपलं उत्तर होणार आहे. बघा, 2017चे TAITचे पेपर उपलब्ध आहेत. जवळपास 31 पेपर PDF स्वरूपात उपलब्ध आहेत. तर आपण त्यामध्ये जवळपास 10 पेपरवर व्हिडिओ बनवलेले आहेत, जे तुम्हाला आपल्या चॅनलला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.